विचार काय करता? घ्या आव्हान. कागद समोर आहेतच. लेखणी घ्या. तुम्ही व्यक्तिरेखांना जन्म देऊन मोकळे होता. पण व्यक्तिरेखांनी दिलेल्या जन्माची जबाबदारी कोणी घ्यायची? सांगा, सांगा ना. लिहून प्रश्न सुटत नाहीत महाशय. प्रश्नांतून लिहिलेलं होतं. माझं भाबळेपण पाहत ती पुन्हा हसली. अगदी पहिल्यासारखीच. बकुळीचा वळेसर पुन्हा घमघमला. दारावर टकटक झाली. कुणास ठाऊक कशी पण कडी आतून उघडलीच राहिली होती. दरवाजा उघडला. दारात चार वर्षांचा एक मुलगा. कोण रे तू? राधाक्काचा मुलगा. विजयेंद्र. धक्का बसून मी आत पाहिलं. राधाक्का कुठे दिसत नव्हती. मला प्रश्न पडला. आत पाहावं की बाहेर?